नमस्कार विद्यार्थी वर्गांनो, UPSC GUIDE मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की सामान्य अध्ययन तिसरा पेपर जो आहे त्यातला अर्थशास्त्र हा जो म्हणतो होतो ना मायक्रो डिटेल सिलेबसचा अनालिसिस आपण तुमचा जो अनालिसिस करत होतो त्याच्यातला पुढचा टप्पा जो आहे विज्ञान व तंत्रज्ञान. बघा आता तुम्हाला विज्ञानमध्ये बेसिक जे आहे बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स हे नाही विचारलं जात, लक्षात ठेवा. तर विज्ञानमध्ये वगैरे जे नवीन टेक्नॉलॉजीज आहेत किंवा भारताने आतापर्यंत काय, आता जसं चंद्रयान, इस्रोची काय काय कामगिरी आहे, ओके, किंवा वॅक्सिन कशी डेव्हलप केली जाऊ शकते बाबा, ओके, अशा गोष्टी विचारतात. किंवा RFID कसा काम करतं, ब्लूटूथ कसा काम करतं, ओके, वायफाय 3.0, सॉरी वेब 5.0 म्हणजे काय, किंवा तुमची 5G पद्धत म्हणजे काय, 6G पद्धत म्हणजे काय, ओके, आलं लक्षात एकंदरीत. सो बेसिक करणं ह्याच्यात तुम्ही ह्याच्यात पडू नका भानगडीत, नवीन नवीन गोष्टी करा. 3 पॅरेंट बेबी म्हणजे काय बाबा, ओके, स्टीम सेल थेरपी म्हणजे काय, ओके, चलो. तर हा आहे 3 टप्प्यात तुमचा हा आपण डिवाइड करू शकतो तुमच्या विज्ञान व तंत्रज्ञान सिलेबसला. नवीन तंत्रज्ञान आणि तुम्हाला करायचीच आहेत, लक्षात ठेवा. AR म्हणजे काय, ऑगमेंटेड रियालिटी म्हणजे काय, ओके, परत व्हर्च्युअल रियालिटी म्हणजे काय, ओके, तर या गोष्टी तुम्हाला इथं बघायच्या आहेत. चलो एक एक बघूया आपण, सोपं आहे, थोडक्यात लवकर होईल हा विषय. विज्ञान आणि तंत्रज्ञानातील घडामोडी, बरोबर, जे आता मी बोललो ते घडामोडीच आहेत, चालू घडामोडी, त्यांच्यातले दैनंदिन जीवनातील उपयोग व परिणाम, बरोबर, इंटरनेट ऑफ थिंग्स, बरोबर, किंवा तुमचा हे आपला टेस्लाची ती गाडी, ड्रायव्हरलेस कार, ह्याचे काय उपयोग आहेत, ती भारतात चालू शकते का नाही चालू शकत, चालू शकते तर त्याचे फायदे काय आहेत, नाही चालू शकत तर का चालू नाही शकत, हे सगळं तुम्हाला इथं विचारलं जाईल. आलं लक्षात? ओके, ह्याच्यात अजून तुम्हाला काय विचारलं जातील, आता बघा स्मॉल मॉड्युलर आपण न्यूक्लिअर प्लांट्स करतो, म्हणजे एकदम स्मॉल असणार आहेत ते, ओके, त्याच्याबद्दल विचारलं जाईल. तर आलं नवीन तुमचे फ्युएल सेल्स, काय EV मध्ये काय काय वापरता तुम्ही, येते लक्षात. नवीन तुमचे बायोरिएक्टर्स असतील कुठले, त्या पद्धती, ओके. चलो, खूप उदाहरणं दिलेत, तुम्ही नक्की वाचायला. भारतातील वैज्ञानिक व तंत्रज्ञानातील कामगिरी माहिती आहे, JC Bose असतील किंवा मी तेच म्हटलं इस्रो मधली कामगिरी असेल, प्रत्येक म्हणजे तुम्ही स्वातंत्र्यापासून किंवा त्याच्या आधीच्या काळापासून आतापर्यंत वाचा की आपण ठळक वाचा पण की काय काय एकदम स्पेसिफिक एकदम महत्वाचं केलंय, लक्षात ठेवा. ओके, तुम्हाला असं कुठलंही विचारणार नाहीत एकदम अचानक, पण एकदम very much important things will be asked here. Okay, स्वदेशी तंत्रज्ञान ओके, स्वदेशी तंत्रज्ञान निर्मिती म्हणजेच काय? इंडिजिनायझेशन. आज तुम्ही डिफेन्स म्हणजे आपला जो डिफेन्स आहे, आपण मला वाटते सेकंड लार्जेस्ट कंट्री आहे जो इम्पोर्ट करतं सगळ्यात जास्त डिफेन्स आहे, आणि रशियामधनंच करतो आपण. मग त्यांच्यावरती आपण डिपेंडंट आहोत, लक्षात ठेवा की आपण त्यांच्यावरती अवलंबून आहोत. अवलंबून असण्याचे खूप तोटे आहेत. एकतरी तुमची टेक्नॉलॉजी ते लवकर देत नाहीत तुम्हाला, बरोबर? टेक्नॉलॉजी लवकर देत नाहीत आणि दिली तरी हार्डवेअरमधनं ते तुमची गोष्टी चोरू शकतात. कसं काय स्कॉर्पियनच्या वेळी लीक झाले होते पेपर्स, ओके, सगळ्या अख्ख्या जगाला माहिती आहे स्कॉर्पियनचे वैशिष्ट्य काय. डिफेन्समध्ये तुम्हाला एज कधी भेटतं, म्हणजे तुम्ही सर्वस्व कधी ठरता की काहीतरी गोष्टी लपून असतं त्याच्या, ओके, तेव्हा तुम्हाला सर्वस्व त्याच्यावरती एज भेटेल. पण तुमचे जर लीक झाले असतील, जसं चायना करायची, आता हुवावे नावाची एक ब्रँड होता मोबाईल फोन, तर त्याला सारखं असं बोललं गेलं की त्याच्या मदरबोर्डमध्ये जे चिप्स होते ना ते डेटा लीक करायचे, म्हणजे डेटा त्यांच्या सर्व्हरला पाठवायचं ते, ओके. तर अशा गोष्टी होतात. म्हणून स्वदेशी करणं खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. पण आपण नाही करू शकत, कारण आपल्याकडे ते खनिजच नाही आहेत, जे रेअर अर्थ एलिमेंट्स म्हणतो ना आपण चिप मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी वगैरे, ते एलिमेंट्सच नाहीत आपल्याकडे. म्हणून कम्प्लीट डिपेंडन्सी आपली असणारच आहे, ओके. पण आता आणि काय, आणि नवीन तंत्रज्ञान विकसित करणे. आता नवीन तंत्रज्ञान आपण स्वतःहून विकसित करणे म्हणजे ह्याच्यात ते इस्रोचं काम वर येतं बघा, की आपण एवढ्या स्वस्तामध्ये, एवढ्या कमी खर्चामध्ये आपले जे हे आहेत म्हणतात ना सॅटेलाइट्स, ते आपण पाठवतो की दुसरे लोक आपल्याकडनं ते करून घेतात. फ्रान्सचे वगैरे आपणच करतो सध्या, किंवा छोटे छोटे देश आहेत त्यांचे आपणच लॉन्च करतो. सो आपण काय तर नवीन रियुजेबल टेक्निक्स काढलेले आहेत, आपण काय तर नवीन नवीन गोष्टी प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे आपली पण एक म्हणतात ना टेक्नॉलॉजिकल सुपर पॉवर आहे आपण, किंवा आपल्याकडे बार्गेनिंग पॉवर येतो की काहीतरी आपण तोडीला तोड उत्तर देऊ शकतो तिथं, ओके, तोडपाणी करू शकतो म्हणतात ना, तर ह्याच्याबद्दल आहे ते, ओके. चल, आता हे काय काय तुमचे टॉपिक्स आहेत किंवा म्हणतात ना आपण लेटेस्ट टॉपिक्स, जसं माहिती तंत्रज्ञान IT मधलं अभ्यास असेल तुमचा, अवकाश म्हणजेच हेच तुमचं संगणक, रोबोटिक्स, स्पेस टेक्नॉलॉजी, हा अवकाश, संगणक, robotics, nano technology, okay, जैविक तंत्रज्ञान यामधील जागरूकता व बौद्धिक संपदा हक्काशी संबंधित प्रश्न, बरोबर आहे. IPR बद्दल वगैरे बोलतंय हे, इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे माझ्या आयडियाचा वापर तुम्ही तर दुसरा करू नये, त्यासाठी आपण इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी रेजिम जे केलेलं आहे त्याच्याबद्दल ते पण खूप एक महत्वाचा टॉपिक आहे.
त्याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत. आपल्या इथं एक पेटंट रजिस्टर करायला किती वेळ लागतो, आपल्या इथं पेटंट का कमी रजिस्टर होतात, आलं लक्षात? ह्याचा सगळ्याचा अभ्यास करायचा आहे त्यात. ओके, का असा वेळ लागतोय? आपण तेच म्हणतो की एवढ्या आपल्याकडे मोठे मोठे संस्था आहेत, IIT आहे, IIM आहे, मग हे रिसर्च का होत नाहीत? रिसर्च होत आहेत पण रिसर्च ते समाजाच्या कामी येत, कामी किंवा त्याच्या उपयोगाकांक्षी असे रिसर्च असतील असे नाही आहेत आपले. संशोधन होत आहेत. पहिली गोष्ट तर पैसेच कमी येतात, 0.8% ऑफ GDP येतोय फक्त संशोधनासाठी. मग त्यात पण संशोधन होतंय, तो काय समाजाच्या कल्याणासाठी होत नाही, असं खूप सारे कमिटीज किंवा रिपोर्ट्स आहेत तसे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे बाबा आपण? ओके, परत त्याच्यामध्ये तेच इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी जे आहेत ना, हक्क जे आहेत आपले, बौद्धिक हक्क जे आहेत ते कसे प्रोटेक्ट करता येतील आपल्याला, ह्याच्याविषयी तुम्हाला अभ्यास करायला लागेल. ओके, बाकी तर तुम्ही करताल बायोटेक्नॉलॉजी, तेच बायोफ्युएल, बायोइथेनॉल कसं बनलं जातं, नॅशनल बायोफ्युएल पॉलिसी आहे आपली. ओके, ती करायची आपल्याला नीट. ओके, आणि पुढे काय, नॅनो टेक्नॉलॉजी खूप महत्वाचं आहे. नॅनो टेक्नॉलॉजी, नॅनो फिल्टर्स काय असतात. ओके, परत टेक्नॉलॉजीचा वापर ड्रोन्सवर नीट अभ्यास करा, ड्रोन्सचा अभ्यास करा. नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर मेडिसिन मध्ये कसा करता येतो, प्रश्न आलेला आहे, प्रश्न आलेला आहे. मेडिकल फील्ड मध्ये कसा यूज करू शकता, नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर ऍग्रिकल्चर मध्ये कसं करू शकता. नॅनो लिक्विड युरिया बनवलाय आपण, आठवते आठवते बघा, अभ्यास करा. नॅनो टेक्नॉलॉजीचे खूप आहेत, खूप खूप. रोबोटिक्स आहे परत. ओके, संगणक तर आहेच. सुपर कॉम्प्युटिंग काय असतं, क्वांटम कॉम्प्युटिंग काय असतं, क्लाउड कॉम्प्युटिंग काय असतं, एज कॉम्प्युटिंग काय असतं, हे प्रकार आहेत सगळे संगणकाचे वगैरे, हे तुम्हाला माहित पाहिजे, लक्षात ठेवा. ओके, चलो चलो, हे झालंय तुमचं इथं एक तीस तुमचा एक महत्वाचा टप्पा इथं पण पूर्ण झालाय. दुसरा जो आहे तुमचा विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयी आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत, तो आहे पर्यावरण व बरोबर पर्यावरणाच्या बद्दल त्यांचं संवर्धन, त्यांच्या गोष्टी कशा होत आहेत त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत पुढच्या लेक्चरमध्ये. ओके, सध्या thank you.